कसे आहात? स्वस्त मस्त जबरदस्त? येस, तसंच राहायचं आहे. मित्रांनो, आपण बोलणार आहोत ते जीवनविद्येविषयी. हो, जीवन ही एक विद्या आहे आणि ती विद्या आपल्याला हस्तगत करणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय आपण आपल्या आयुष्यात आनंदी जीवन जगू शकत नाही. तर नेमकं जीवनविद्या म्हणजे काय हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल ना. ही अशी काय बोलते, जीवन ही एक विद्या आहे वगैरे. हां, पण ते आहे, खरंच आहे. कारण आपण कोणतीही विद्या हस्तगत करायची म्हटले तर खूप त्यासाठी मेहनत घ्यावी लागते, खूप कष्ट करावे लागतात, श्रम करावं लागतं, तेव्हाच आपल्याला ती कोणतीही कला हस्तगत होते. तसंच जीवनाच्या बाबतीत आहे. अगदी म्हणजे एखादा चित्रकार, मोठ्या चित्रकाराचा विचार केला तर तो एकदम मोठा चित्रकार होत नाही. तो अगदी लहानपणापासून तारुण्यावस्थेपर्यंत तो शिकतच असतो आणि प्रत्येक घडीला तो शिकत असतो. तो शिकतो तेव्हाच तो मोठा चित्रकार होतो. एकदम एखादा सुंदर पोर्ट्रेट काढू शकत नाही किंवा एखादा सुंदर सीनरी तो काढू शकत नाही. त्यासाठी त्याला त्या कलेतलं बारीक सारीक गोष्टी शिकाव्या लागतात, तेव्हाच ती व्यक्ती मोठी होते. तसंच आपल्या जीवनाचं आहे. दुसरंच उदाहरण घ्यायचं झालं तर आपण धीरूभाई अंबानींचं घेऊ शकतो. धीरूभाई अंबानी हे पूर्वी अगदी त्यांचा जर शालेय शिक्षणाचा विचार केला तर साधारणतः सेकंडरीपर्यंत वगैरे त्यांचं शिक्षण झालं होतं. म्हणजे त्यांना इंग्लिशचाही गंध नव्हता, भाषेचाही गंध नव्हता फारसा. त्यांना अगदी लिमिटेडच एक दोन भाषाच येत होत्या. पण तरी पण त्यांनी एवढी मोठी रिलायन्स इंडस्ट्री उभी केली. ती कशी काय केली? ते काय अगदी सहजगत्या झालं का? कारण ते एक सामान्य कुटुंबातली व्यक्ती होती. त्यांना रिलायन्स इंडस्ट्री उभी करताना खूप कष्ट करावे लागले, खूप मेहनत घ्यावी लागली. त्यांना वेळोवेळी यश अपयशाचा सामना करावा लागला. ते एका पेट्रोल पंपावर पेट्रोल देत होते आणि त्याच वेळेस त्यांनी डिसिजन घेतला की मी माझा स्वतःचा असा पेट्रोल पंप उभा करेन. आणि तो डिसिजन घेऊन ते शेख चिल्लीसारखे फक्त आणि फक्त विचारच करत बसले नाही, तर त्या दिशेने त्यांनी पावलं उचलली. त्यांनी पैसा गोळा केला, त्यांनी नंतर छोटीशी इंडस्ट्री उभी केली. त्यानंतर त्यांना जे प्रश्न आले ते प्रश्न एक ना हजार आले आणि त्याला त्यांनी उत्तर देत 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 कष्ट करत करत ते रिलायन्स इंडस्ट्री त्यांनी उभी केली. आणि म्हणूनच आज रिलायन्स इंडस्ट्रीमुळे एवढे लाखो करोडो लोक आज आपली पोटं भरत आहेत. पण मित्रांनो, असंच आपण नाही का करू शकत? आपण नाही का हे करू शकत? आपणही ते हे सगळं सहजरित्या करू शकतो. पण आपल्याकडे ती मेहनत घेण्याची ताकद नाही आहे किंवा मेहनत घेण्याची तयारी नाही आहे, कष्ट करण्याची तयारी नाही आहे. तर प्रत्येकाने जर आपण असे कष्ट केले, मेहनत घेतली, अपयशाला न डगमगता डेअरिंगनी काम केलं तर नक्कीच ते शक्य होतं. मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला डेअरिंगची गरज आहे. आपण नेहमी काय म्हणतो, अरे मला घरातनं कोणी मदतच नाही करत, मला माझ्या भावाचीच मदत नाही, मला माझ्या वडिलांची मदत नाही.
ज्यावेळेस रिलायन्स उभी राहील त्यावेळेस धीरूभाई अंबानींनाही कोणाची मदत नव्हती, त्यांनी स्वतःच्या स्वकष्टाने उभी केली. आपण नाही का तसं करू शकत? आपणही करू शकतो, फक्त जिद्द हवी. हो, जिद्द. ती जिद्द जर आपण ठेवली तर कोणती गोष्ट अशक्य नसते, आपण करू शकतो. हे जर मनात अगदी अंतर्मनापासून ठरवलं तर हो, आपल्याला ते सहज शक्य असतं. आपण तर नको त्या गोष्टीचे कंपॅरिझन करतो, नको त्या गोष्टीविषयी बोलतो. अगदीच मजेची गोष्ट सांगायची झाली तर एखाद्याची खूप छान उन्नती झाली तर त्यांनी किती कष्ट घेतले हे आपण बघत नाही. आपण म्हणतो नाही, त्यांनी की नाही चुकीच्या मार्गाने पैसा कमवला असेल, पण अरे त्यांनी जे कष्ट करून जो पैसा उभा केला, जे काही त्यांनी इंडस्ट्री उभी केली, हां, त्याचा आपण विचार करतो का? त्याच्या मागचे कष्ट बघतो का? नाही. आणि नको त्या गोष्टींबरोबर आपण कंपॅरिझन करतो. आपण कधी स्वतःबरोबर कंपॅरिझन करतो का, की आपण गेल्या वर्षी एवढी ग्रोथ केली, आता ह्या वर्षी किती ग्रोथ केली? माणसाने नेहमी स्वतःबरोबर कंपॅरिझन आधी करावी की आधीच्या वर्षापासून ह्या वर्षी आपण काय ग्रोथ केली आणि ती ग्रोथ करण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, तर आपल्याला सहजगत्या आपलं जीवन आनंदी होऊ शकतो. अगदी आपण विचार केला तर आपण स्वतःचाही कधी विचार करत नाही. एखाद्या घरातल्या स्त्रीचाच विचार घेतला तर ती स्त्री फक्त आणि फक्त फॅमिलीसाठी करत असते, नवऱ्यासाठी करत असते, स्वतःचा अजिबात विचार करत नाही. तर मित्रांनो, आपण हा विचार करतो का? कारण आपल्याला आनंदी यशस्वी जीवन जगायचं असेल तर पहिल्यांदा स्वतःचाही विचार केला पाहिजे. कारण नुसता पैसा येऊन किंवा नुसते हेल्थ चांगली असून किंवा रिलेशन चांगलं असून आपण आनंदी जगू शकत नाही. ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला बरोबरीने हव्यात. आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या आपल्या खरंच योग्य आहेत का हे आपण विचार करतो का? नाही. आपण काय करतो, आपल्याला हे पाहिजे म्हणजे ते पाहिजे, मग ते मिळवण्यासाठी आपण कर्ज घेतो, हे करतो, ते करतो आणि ती वस्तू घेतो. पण अरे, आपण हे कर्ज फेडू शकतो का? नाही ना. मग जर ते कर्ज आपण योग्य रीतीने फेडू शकत नाही तर ती वस्तू सध्या आपण नाही घेतली तरी चालू शकते, हे आपण का मान्य करत नाही? आपण फक्त चुकीच्या व्यक्तींशी कंपॅरिझन करतो आणि म्हणूनच आजचा या घडीचा आनंदी क्षण असतो तो आपण घालवतो. कित्येक वेळा आपल्या घरात मुलं चांगल्या मार्कांनी पास होतात, पण आपली हाव कधीच संपत नाही. आपण म्हणतो अरे फक्त एवढेच पर्सेंटेज मिळाले, अमक्या तमक्या व्यक्तीला त्या मुलाला तर तेवढे पर्सेंटेज मिळाले, अरे पण गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आपल्या मुलांनी खूप चांगली प्रगती केली. त्याला कधी आपण काँग्रेस करतो? त्याला कधी एखादी छोटीशी पार्टी देतो का हो? नाही ना. तर आता असं न करता आपण छोट्या छोट्या क्षणाचा आनंद मानून त्या क्षणाचा एक सुंदर असा तो क्षण तयार करायचा, त्या व्यक्तीला आनंद द्यायचा, आपण आनंदित व्हायचं आणि आपल्या फॅमिलीला आनंदित ठेवायचा. आणि हो, आपल्याला जर कोणी एखाद्या गोष्टीचं सेलिब्रेशन नाही केलं तर आपण स्वतःला स्वतः सेलिब्रेट करायचं. स्वतःला स्वतःसाठी एखादा छान क्षण जर मिळाला तर स्वतःसाठी स्वतः आपण वस्तू खरेदी करायच्या आणि तो आनंद सेलिब्रेट करायचा. आपल्याला दुसरं कोणी सेलिब्रेशन करेल आपलं किंवा दुसरं कोणी काँग्रेस करेल ह्याच्यासाठी वाट नाही बघायची. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, आवडली ना? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला WhatsApp link देणार आहे आणि ह्याच पॉईंटचं तुम्हाला खूप डीपली शिकायला मिळेल ते माझ्या रेकी लेवल 1च्या फ्री कोर्समध्ये. तर मित्रांनो, जरूर जरूर तो कोर्स जॉईन करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.